नांदेड तहसील तीन महिन्यापासून आम्ही पत्र आहोत आम्ही ठरावपत्र ती स्मशानभूमीची जागा लावून देण्यासाठी गावच्या जागा आहे ती लावून देण्यासाठी स्मशानभूमी नाहीये पुण्यात पसन आहे मात्र एक पण स्मशानभूमी नाही दुसऱ्या गावाला जातीप्रमाणे स्मशानभूमी आहे दिलेलं नाही आहे आणि पुन्हा म्हटलं तर आमच्या गावामध्ये पाच वर्ग आहेत लेखा पावसामध्ये बसून शिकत आहेत वारंवार त्यांच्या दस्तर आहेत पावसामध्ये बसून जेवण करत आहेत त्यांना फुल्या उपलब्ध करून द्यावे आमच्या गावमध्ये अंगणवाडी पण नाही अंगणवाडी लेक रास बसून खातात पुन्हा आधी मंदिरावर बसून प्रोऊ खातात वेगळे वारंवार बिमार पडत आहे आणि पुन्हा म्हणलं तर आमच्या इथं फुलबाग शेतीसाठी तीन फायली मंजूर आहे आज शेतकरी राजा जर खाण्यासाठी काहीच नाही आहे तरी सुधील शेतकरी राजा ला काहीच लागलेले त्यांचं पोट भरण्यासाठी गुलाब शेतीचा मार्ग धरलेला आहे की करूच आपण काहीतरी एखाद्या पोटासाठी म्हणून तर इंजिनियर ते इंजिनियर, इंजिनियर म्हणते की त्या इंजिनियरचं नाव आहे लोखंडी इंजिनियर म्हणून आहे तर तो म्हणतोय की आम्हाला आता कोर्टात झाले आता कोर्टाचा नाही म्हणते आम्ही नाही अरे शेतकरी चिखलामध्ये उडून चाललेला आहे वाहून चाललेलं आहे तुम्हाला एक दिवस शेतामध्ये येऊ शकत नाही का तुमच्या पगारी पाऊस पडल्यामुळे बंद होत नाही काय नाही शेतकरी तर उपाशी झोपत आहेत आणि तुमच्या पगारी बरोबर तुम्हाला भेटत आहेत शिवा मॅडमला पाठवून देवा त्यांना हेलिकॉप्टर वरून मात टाकू देवा डायरेक्ट शेतामध्ये उतरू देवा त्यांचं हेलिकॉप्टर आमच्या जर तेव्हा तेवढे ऐकत नाही ना आम्हाला हेलिकॉप्टर पाठवून द्यायचं आणि तुला शौचालय आम्ही गेल्या दोन वर्षापासून आहे गेल्या वर्षी पण शौचालयाचे पैसे पडलेले आहेत मग आमच्या गावाला पडलेले नाहीत कारण पंचायत समितीवर इकडे दाखलच झालेले नाहीत फाईल या वर्षी पण पैसे आलेले आहेत आम्ही कालच विचारून आलेले आहोत की इकडे फायली आलेले आहेत का पंचायत समितीवर ते म्हणतात की आणखीन तुमचे फायली आलेले नाहीत दोन वर्ष शौचालयाचे फायली दाखल करून सुद्धा आज हो। लाभार्थ्यांना पैसे भेटत नाही आहेत कोणती तरी शासनाची मदत आमच्या लाभार्थ्यांना भेटली पाहिजे बा शेतीची भेटत नाही शौचालयाची पण भेटत नाही भरपूर भरपूर रेतीसाठी आम्ही वारंवार पत्र देतो ते सुधीला आम्हाला पावत्या भेटत नाही आहेत भेटत नाही नाही तर काय म्हणजे शेतकरीचा पावसा विजताचा आहे मात्र बळीराजाला रा तर आडोशा म्हणून शेतकऱ्यांनी बळीराजासाठी शेड बांधलेले आहे आपल्या ऐकत नसताना सुधील बळीराजाला त्यांनी आडोशा केलेला आहे तर हे सुधीर आज आमचे खायली उठवले गेलेले आहेत गे। बळीराजासाठी शेड बांधला शेतकरी मात्र आता शेतकरी उपाशी आहे की ते पैसा कुठून भेटावं बळी शासनामध्ये पैसे आलेले आहे मात्र इथं काही पैसा येत नाही आहे मग शेतकरी करावं तर काय करावं बळीराजा शेतकरी खूप बिकट आहे आणि नऊ फायली आणत फक्त ठप्प असलेले आहेत पहिलाच्या फायली पैसे आणखी पडलेले नाही आहेत ते फायली पण तसेच गेलेले आहेत म्हणून सगळ्या कारण एवढीच विनंती आहे गावकडे लक्ष द्या वारंवार यांच्या गावची महिला सरपंच उपोषण करत आहे उपोषणाला बसत आहे का तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आहे की नाही एवढे तरी शोधायला पाहिजे की असं कोणतंच गाव नसत जिथं स्मशानभूमी अंगणवाडी ग्रामपंचायत असं नाही ते आता यांच्या गाव पहिल्या नंबरला निघणार आहे सुरक्षा विनंती आहे इकडं लक्ष द्यावे नसता जर एवढं बोलून बी एवढ्या म्हणून बी तर ते लक्ष देत नसतील तर उद्या जगण रचन सरणावर बसून आंदोलन होणार आहे याची दक्षता घ्यावी धन्यवाद